एटापल्ली तालुक्यातील सुरजागड लोह खनिज पहाडीवरती उत्खनन करणाऱ्या चाळीस ट्रकना नक्षलवाद्यांनी आग लावलेली आहे. रूपराज वाकोडे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. रूपराज, काय कारण आहे यामागचं?
दोन हजार सात ला काँग्रेस सरकारच्या काळामध्ये Gadchiroli जिल्ह्यातील एटापल्ली तालुक्यातील सुरजागड पहाडीचं उत्खनन करण्याची लीज लायल्स अँड मेटल मुंबईच्या कंपनीला लीज देण्यात आली होती आणि त्यावेळेस नक्षलवाद्यांनी त्याचा विरोध केला होता आणि ते उत्खनन आणि प्रकल्प बंद करा असे पत्रक टाकले होते.
हम्म हम्म
त्यानंतर खूप अशी त्या परिसरामध्ये दहशत होती आणि कंपनीकडनं प्रकल्प सुरू करण्यासाठी गेलेल्या दोन इंजिनियरची हत्या पण नक्षलवाद्यांनी गेल्या तीन चार वर्षापूर्वी केली होती.
हम्म
त्यानंतर हे सर्व प्रकरण थंड बस्त्यामध्ये होतं.
हम्म
राज्यात आणि केंद्रामध्ये सत्ता परिवर्तन झाल्यानंतर भाजपा सरकारने प्रकल्प सुरू करण्याकडे कल केला आणि लायल्स या कंपनीनं पुन्हा गेल्या तीन ते चार महिन्यापूर्वी तिथे उत्खनन सुरू केलं होतं.
हम्म हम्म
उत्खनन सुरू केलं. या उत्खननाच्या विरोधात नक्षलवाद्यांनी पत्रकातून हे प्रकल्प बंद करण्याची मागणी केली होती आणि तिथल्या स्थानिक लोकांना पण याचा विरोध केला होता.
बरं.
आज दुपारी दोन वाजताच्या दरम्यान चाळीस ते पन्नास ट्रक पहाडीवर खनिजाची वाहतूक करण्यासाठी थांबलेले होते रात्रीला.
हम्म हम्म
दुपारच्या दरम्यान आज नक्षलवाद्यांनी चाळीस ते पन्नास ट्रक जाळल्याची माहिती आहे.
हम्म नक्कीच रूपराज, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.